ड्रायव्हर म्हणजे आज लोकांनी कळालं अथर्वच्यामुळं किती ड्रायव्हरला किती सन्मान इज्जत आहे ती.
हा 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 हा
लोक ड्रायव्हर म्हणजे काय असे असेच समजायचे.
हा.
म्हणजे अथर्वमुळे आता लोकांनी कळालं ड्रायव्हर म्हणजे काय चीज आहे.
कुठंतरी नाव करतोय, 100% तो यशस्वी झाला की बैलगाडी यशस्वी झाली हे सगळ्यांना कळणार आहे. कारण गुलाल हा अख्ख्या बैलगाडी क्षेत्राचा असणार आहे. तो यशस्वी म्हणजे तो एकटा यशस्वी नसणार आहे. अख्खे बैलगाडी क्षेत्र महाराष्ट्र नाही भारत देशात बघत असताना सर्वांना वाटणार आहे, अरे हे बैलगाडीतला विजयी झाला म्हणजे हे नाव बैलगाडीचं होणार आहे. ड्रायव्हरला वाटतं की मला एक नंबरची गाडी हाणायला मिळावी.
हा.
आता मला वाटतंय प्रत्येक ड्रायव्हरला वाटेल, आमच्यातल्या स्वतः सगळ्या घटकाला वाटेल की ज्याला असा कुठेतरी चान्स मिळाला लय चांगला, कुठेतरी फेमस व्हायचं म्हणायचं म्हटलं तर हे स्टार लागतात आणि त्या अथर्वचे स्टार आहेत, ते कुणाच्याही नशिबात नसतं.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण वाई तालुक्यातील लोहारे या गावामध्ये आलेलो आहे. खरं सांगायचं म्हटलं तर आपल्या बैलगाडी क्षेत्रातील एक माणूस किंवा एक बैलगाडी ड्रायव्हर आज एवढ्या उंचावरती जाऊन पोहोचलेला आहे, जी मराठीच्या शो मध्ये कार्यरत आहे. आपल्या बरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी, तसे समालोचक, तसे जुने जाणते बैलगाडी मालक आहेत. आपण सगळ्यांच्या याविषयी थोड्याशा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आणि आपल्या या बैलगाडी शर्यतीतील एका जोडीदाराला बघू शकताय तुम्ही, अथर्व जगताप, जी मराठीच्या चल भावा सिटीत या शो मध्ये आता सध्या तो इन झालेला आहे आतमध्ये. आणि या शो विषयी आपण संपूर्ण माहिती आणि आपल्या सर्वांचा सपोर्ट त्यांना देणार आहोत. बघा, आपल्या बरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत पैलवान विलास देशमुख वाई. आपण तर हा आता झालेला कार्यक्रम फार मोठा बघितला लोहारे गावामध्ये आणि त्यासाठीच आपण आलो होतो. आज आपला बैलगाडी शर्यतीतील एक ड्रायव्हर एवढ्या उंचीवरती जातोय, काय आव्हान करचाल बैलगाडी शर्यतीतील सर्व लोकांना?
बैलगाडी शर्यतीतील सर्व घटकांना एकच आव्हान करेन की कुठंतरी बैलगाडी शर्यत आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना हे एक कुटुंब म्हणून आजपर्यंत आपण या 2-3 वर्षात एकत्र आलेलो आहोत आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात आपण सामील होतो. त्याच पद्धतीने आज आपल्या अथर्वनं एक वेगळी दिशा आपल्या बैलगाडी क्षेत्राला मिळवून दिली की जे बैलगाडी क्षेत्र लोकांना हा नाद वाईट आहे अशी म्हणण्याची वेळ आली होती, तो आज नाद किती चांगला आहे आणि तो किती पटीनं चांगला आहे हे दाखवून दिलं तर अथर्व जगतापनं दाखवून दिलं. तर मी सगळ्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की इथून पुढं ज्यावेळी त्याचे टास्क त्याला मिळतील त्यानं ते टास्क अतिशय योग्यरित्या विचारपूर्वक पार करावेत. कोणाशी हेवेदावे न करता कुठलीही गोष्ट अडचणीची त्याला येईल असं न वागता ह्यात तो कसा यशस्वी होईल यावर त्यानं फोकस केला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रभर जे बैलगाडी शर्यतीचे चाहते आहेत म्हणजे समालोचक, ड्रायव्हर, झेंडापंच, युट्यूबर, लाईव्हवाले किंवा आमचे व्यावसायिक आणि सर्व बैलगाडी मालक चालक यांना एकच आवाहन करतो की ज्यावेळी त्याची वोटिंग लाईन सुरू होईल त्यावेळी आपण आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि बैलगाडी क्षेत्र काय आहे हे संबंध महाराष्ट्राला नाही तर भारत देशाला दाखवून द्यायचं की खरोखरच एक बैलगाडी क्षेत्र काय आहे. कारण की इतर जे स्पर्धक आहेत ते त्याच्या तुलनेत कितीतरी पटीनं मागे आहेत आणि ज्यावेळी वोटिंग लाईन सुरू होईल आणि आमचे बैलगाडी मालक चालक वोट करतील त्यावेळी नक्कीच आम्हाला खात्री आहे की अथर्व प्रथम क्रमांक मिळवूनच तो वाईमध्ये परत पदार्पण करेल.
बोर्डवर बॅनर लागला तरी फाड्या गळ्यात आहे. आपली शान म्हणजे बैलगाडी मालकांची किंवा बैलगाडी ड्रायव्हरांची त्यांनी सोडलेली नाही.
नाही, तो एक चांगला बैलगाडी ड्रायव्हर आहे आणि खऱ्या बैलगाडी ड्रायव्हरला फाड्या हा किती महत्वाचा आहे हे दिलीप नाना आमचे ज्येष्ठ बैलगाडी ड्रायव्हर सांगतील. कारण की गाडीवर बसण्याच्या अगोदर पायातली चप्पल काढून डोक्याला फाड्या बांधणे ही आपली संस्कृती आणि आपली संस्कृती जतन करत तो इथवर पोहोचलाय.
नक्कीच. त्याचबरोबर मी आता आपले प्रसिद्ध समालोचक आहेत प्रताप तात्या यांच्याकडे जातो. तात्या, काय आव्हान करचाल की आपल्या बैलगाडी क्षेत्रातील लोकांना काय आव्हान करचाल बैलगाडी क्षेत्रातील?
आता खरं बघितलं तर बैलगाडी क्षेत्रात म्हणजे घटक हा कुठला असा आता बैलगाडी शिवाय राहील असं मला वाटत नाही. कारण तुमचा व्यवसाय बघितला, तुमच्या जे ह्याच्यातनं युट्यूबच्या माध्यमातून बघितलं, सर्व म्हणजे लहानापासून म्हणजे अगदी वयस्क आता आबा डोंगरे आता म्हणजे वय त्यांचं मला तर वय आणि 74 म्हणजे आता 4 वर्षाचं मुलगा सुद्धा आता सरांचा मुलगा बघितला तर तुम्हाला सांगतो बापू गाड्या सोडा म्हणतो. म्हणजे इतकी ही क्रेज ह्या महाराष्ट्रात नव्हे 14 देशात पोचली बैलगाडीची. आणि ह्या बैलगाडीच्या क्षेत्रामुळं अथर्व जरी ह्या क्षेत्रात नवा असला तरी एक बैलगाडीचा घटक या क्षेत्रातनं कुठंतरी नाव करतोय. 100% तो यशस्वी झाला की बैलगाडी यशस्वी झाली हे सगळ्यांना कळणार आहे. कारण गुलाल हा अख्ख्या बैलगाडी क्षेत्राचा असणार आहे. तो यशस्वी म्हणजे तो एकटा यशस्वी नसणार आहे. अख्खे बैलगाडी क्षेत्र महाराष्ट्र नाही भारत देशात बघत असताना सर्वांना वाटणार आहे, अरे हे बैलगाडीतला विजयी झाला, म्हणजे हे नाव बैलगाडीचं होणार आहे.
आपला ड्रायव्हर गेलाय तिथं.
म्हणून मी एक विनंती करेन सर्व घटकांना, या बैलगाडी शर्यती क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या सर्वांना विनंती करेन, ज्या ज्या वेळी अथर्वला आपल्याला मताची गरज लागेल त्या त्यावेळी 100% आपण सर्वांनी त्याला भरघोस अशी मतं देऊ. आम्ही वारंवार या ठिकाणी वेळोवेळी ज्या ज्या वेळी त्यांना मताची गरज लागणार आहे त्या त्यावेळी सरांच्या माध्यमातून असो, आमच्या माध्यमातून असो, बापू खाली असणार आहेत, कारण त्यांचे सवंगडी बापूंचे असणारे खाली सुट्टीला जास्त असतात आणि ते प्रत्येकाचं क्षेत्र हे असं वेगवेगळं आहे.
जोडलेलं आहे.
म्हणजे दिलपानांच्या बाबतीतलं असो, बापूंच्या बाबतीतलं असो, तिथं सुट्टी मेकर असतात, ड्रायव्हर असतात, मालक असतात, प्रत्येक हा एकमेकाचे सांध जुळाला हा म्हणजे क्षेत्र बैलगाडी क्षेत्र म्हणजे एकमेकाची गरज आणि एकमेकाचे हातात हात घालून काम करणारे क्षेत्र आहे. हिची गरज 100% ही अथर्वला त्याची मदत होईल आणि अथर्व यातनं विशेष प्रावीण्य गाजवून या ठिकाणी एक नंबरचा मानकरी होऊन त्या बैलगाडी क्षेत्रात गुलाल नक्कीच घेईल.
हा. बापू, काय एक दोन शब्दात सांगा, असू दे माईक तसा तिथंच बोला. हा, काय सांगचाल?
आता मी एवढा खुश झालोय, जेवढं मी नाव कमावलो त्यापेक्षा यानं जास्त नाव कमावलं, एवढंच माझी इच्छा आहे.
हा, नक्कीच नक्कीच. सर, काय सांगचाल?
आज बैलगाडी शर्यत क्षेत्र 14 देशात पोहोचलं, पण परंपरा कॉर्पोरेट जगात परंपरा वर जाते याचा अभिमान आहे. आणि सर्वात महत्वाचा आपण मगाशीच क्लिअर केलेलं होतं की बैलगाडी शर्यत संघटना आणि बैलगाडी शर्यत हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातला एक सदस्य आपले बैलगाडी शर्यत साता समुद्रापार पुन्हा एकदा एकटा खांद्यावर घेऊन निघालाय, तर त्याला आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आणि बैलगाडी शर्यतीचा विजय व्हावा असं मला वाटतंय. आणि हेच आशीर्वाद फक्त अथर्वच्या मागे असू द्या.
त्याचा विजय म्हणजे आपला विजय.
त्याचा विजय म्हणजे बैलगाडी शर्यतीचा विजय. आणि दुसरी गोष्ट, बैलगाडीचे आता तात्यांनी सांगितलं लहानांपासून मोठ्यापर्यंत 74 वर्षातले 50 वर्ष आबांनी बैलगाडी शर्यत क्षेत्रात घालवले. पण आता आबा हे कॉर्पोरेट युग आहे, आता मोबाईलच्या द्वारे वोटिंग करायचंय, त्यामुळं काही गोष्टी समजत नसल्या म्हणजे तुम्हालाच म्हणतोय असं नाही, आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण सांगतोय, जे मोबाईल वापरतायत त्यांनी लक्षात घ्या, तुम्हाला जर एखादी गोष्ट कळत नसेल तुमच्या शेजारच्याकडे लहान मुलाला सांगा किंवा कोणाला सांगा, पण वोटिंग हे झालं पाहिजे. आणि अथर्वला बैलगाडी मालकांचा, चालकांचा, शौकीनांचा, चाहत्यांचा, म्हणजे चालक मालकच हे घटक आहेत असं नाही, तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहता, ऑनलाईन मध्ये गृहिणी पण घरी टीव्ही पाहतायत, मोठे पण पाहतायत, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये ते पण पाहतायत, म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेच व्ह्युअर्स आहेत. तर मला वाटतंय हा बैलगाडी शर्यतीचा विजय होईल. तर सर्वांना ज्यांना कळत नसेल त्यांनी मत देत असताना शेजारी कोणाला तरी विचारा आणि ते मत तेवढं वाया घालू देऊ नका. आणि आपण नक्कीच अथर्वला मोठ्या मोठ्या आणि मोठ्या मतानं नक्कीच या बैलगाडी शर्यतीचा विजय होईल.
सर्वात महत्वाचं, जो ड्रायव्हर होता आणि आपले दिलीप ड्रायव्हर कधी जास्त बोलत नाहीत, परंतु एक बघा, आज तुम्ही या ठिकाणी आला, एका ड्रायव्हरचा मान सन्मान आज झी टॉकीच्या माध्यमातून आपला मान सन्मान झाला किंवा आपल्या ड्रायव्हरचा मान सन्मान होतोय, काय तुम्हाला आनंद आहे? ड्रायव्हर म्हणजे काय लोकांना थोडस सांगा आणि त्याच्याविषयी थोडं.
नमस्कार. मला ड्रायव्हर म्हणजे आज लोकांनी कळालं अथर्वच्यामुळं किती ड्रायव्हरला किती सन्मान इज्जत आहे ती.
हा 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 हा
लोक ड्रायव्हर म्हणजे काय असे असेच समजायचे, म्हणजे अथर्वमुळे आता लोकांनी कळालं ड्रायव्हर म्हणजे काय चीज आहे.
हा. तुम्ही हिंद केसरी झाला, त्यापेक्षाही मोठा तो आता, आणि तुम्हाला अभिमान आहे ना?
मोठा हो अभिमान आहे. आमच्या क्षेत्रातला माणूस एवढ्या उंचीवर गेला ते आम्हाला भरपूर अभिमान आहे त्याचा.
हा, नक्कीच. आणि काय वाटतं तुम्हाला, जिंकल का?
जिंकल, 100% जिंकल.
100%. नक्कीच आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या. थोडस प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत आबा आणि वस्ताच भेट, तुमच्या विषयी भरपूर ऐकलं परंतु समोर येऊन बोलता आलं नाही.
धन्यवाद.
काय सांगचाल, आज हा आपला महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा एक सातारा जिल्ह्यातला माणूस गेलाय तिथं, काय वाटतंय त्याच्याविषयी?
नाही, आम्हाला चांगला अभिमान आहे.
हा
पूर्वी एवढी ड्रायव्हरला किंमत नव्हती आणि ड्रायव्हरला किंमत कधी मिळते हे आज त्याने दाखवून दिलं.
हा हा.
आणि
काय पूर्वीची किंमत कमी कमी होती ड्रायव्हर लोकांना, आता भरपूर किंमत मिळायला लागली ड्रायव्हर लोकांना. दिलीप ड्रायव्हर सुद्धा आमच्या गाडीवर असायचे पूर्वी.
हा, नक्कीच, म्हणजे आपला माणूस 100%
हा, 100% यशस्वी होणार हे आम्हाला माहिती.
कसं आहे माहितीये का, जसं प्रत्येक ड्रायव्हरला वाटतं की मला एक नंबरची गाडी हाणायला मिळावी, आता मला वाटतंय प्रत्येक ड्रायव्हरला वाटेल, आमच्यातल्या स्वतः सगळ्या घटकाला वाटेल की ज्याला असा कुठेतरी चान्स मिळाला लय चांगला, कुठेतरी फेमस व्हायचं म्हणायचं म्हटलं तर हे स्टार लागतात आणि त्या अथर्वचे स्टार आहेत, हे कुणाच्याही नशिबात नसतं.
हा हा
म्हणजे गावाचं नाव कुठल्या कुठं पोचल आणि काय एक फक्त किती चुनक असेल, कसं त्यांनी सिलेक्ट केला असेल त्याला, त्याला फक्त त्याचे स्टार उद्यास याला वेळ लागत नाही. स्टार झाले 100% त्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
स्टार त्याचं प्रारब्ध चांगला आहे आणि
हो,
आणि बैलगाडी क्षेत्रात जसा बकासूर, मथुर हे ट्रेंडिंगला टॉप 1 ला आहेत, तसं इथून पुढे अथर्व ड्रायव्हर वाई तालुक्यातला टॉप नंबर 1 ला येईल, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
प्रारब्धाच्या गोष्टी घडतात.
इथून पुढं ज्या ज्या ठिकाणी मैदान असतील, ज्यावेळी तुमचं वोटिंग लाईन सुरू होईल त्यावेळी माझे समालोचक त्या त्यावेळी मैदानावर सेमीफायनलला ज्यावेळी आपण चिठ्ठ्या करतो त्यावेळी सर्व बैलगाडी मालकांना एकत्रित करून लाईव्हच्या माध्यमातून ते मोबाईलवर, आता जसं विकास सरांनी सांगितलं की आबांना वोटिंग कसं करायचं माहित नाही, पण त्या मैदानातच आम्ही सांगू की ह्या पद्धतीनं तुम्ही हा ऍप ओपन करा आणि ते लाईव्ह वर दाखव जाईल, हे बटन दाबा, त्यानंतर तुमचं नाव टाईप करा, त्यानंतर पुढचं बटन दाबा आणि वोट करा.
100
अशा पद्धतीने वोटिंग लाईन जर आपण केल्या तर मला नाही वाटत कोणी अथर्वाला विजयापासून रोखू शकेल. आणि दिलीप नानांनी सांगितलं की ड्रायव्हरला लोक ड्रायव्हर म्हणजे असा तुच्छ समजत होती, पण आज ड्रायव्हरला किती मोठी किंमत आली अथर्वाच्या माध्यमातून.
तुच्छ समजत होती.
तसंच नाना, जशा पद्धतीनं तुमची गाडी जरी सुट्टीला मागं पळत असली तर निकाल तोंडावर कसा घ्यायचा हे ड्रायव्हरला माहित असताना अथर्व तो नक्की घेईल आणि गुलाल आपलाच आहे. जशा पद्धतीनं मगाशी आपल्या कार्यक्रमात सांगितलं त्याच्या आईनं की तो आल्यानंतर गावाला आमचा आनंद होईल, तो आल्यानंतर गावाला आनंद होईल, पण तो पहिला आल्यानंतर सबंध महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्राला आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या प्रत्येक घटकाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
गाडी फरकानच पळते, अजून फरक वाढवायचं एवढं सोपं. आपल्या बैलगाडी भाषेत सांगायचं झालं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ही जी गाडी फरकानच पळते.
नक्कीच या बैलगाडी क्षेत्रातील अनेक घटक बोललेत आपल्या बरोबर. शिवा घाटेत दादा नमस्ते. काय तुमचा एक साथीदार रांगडा माणूस आज इथपर्यंत पोहोचलाय, काय सांगचाल?
मला अथर्वला एकच सांगावंसं वाटतं, ज्याप्रमाणे आपण बैल जुळून गाडी जशी पळवतो त्याप्रमाणे तिथं पायरा व्यवस्थित करून, असं म्हणू नाही की हे नको ते नको, ज्याच्या बरं गाडी व्यवस्थित जुळेल त्याप्रमाणे गाडी पळवून एक नंबर करेल अशी माझ्याकडनं त्याच्याकडनं माझी अपेक्षा आहे.
हा, नक्कीच एकदम चांगले आणि मार्मिक भाषेमध्ये सांगितलं. पायरा कुठलाही असं बैल पाळणार असला म्हणजे झालं, ह्योच पाहिजे, बकासूरच पाहिजे म्हणायचं नाही.
हा हा
नक्कीच.
एखादा गाड्या घेऊन बघा.
आज अथर्व ते
हा.
एकदम सुंदर मार्मिक भाषेत सांगितलं. आणि सगळ्यांच्या मित्रांनो, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती चैतन्य आहे. आणि आपण आज वाई तालुक्यातील लोहारे गावामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही पाठीमाग अथर्वचा बॅनर बघू शकताय आणि सर्वजण हे अथर्वच्या प्रेमासाठी आणि आपल्या बैलगाडी शर्यतीसाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि मी निसर्गाचे नाळ चॅनेलवरती इथून पुढे अथर्वचा फोटो आणि कंटिन्यू मी ते स्क्रीनवरती टाकीन असं तुम्हाला सांगतो.
धन्यवाद.